NEET 2024 संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आज महत्त्वाची हेअरिंग पार पडलेली आहे. पुढील हेअरिंगसाठी सुप्रीम कोर्टाने गुरुवारचा वेळ दिलेला आहे. गुरुवारी आणखी एक हेअरिंग या संदर्भात होणार आहे. परंतु आजच्या हेअरिंगमध्ये सुप्रीम कोर्टातले काय महत्त्वाचे मुद्दे होते याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे नीट संदर्भात कोर्टात आज काय घडलं, महत्त्वाचे मुद्दे काय होते या संदर्भात आपण डिस्कशन करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या समोर आजची ही जी काही हेअरिंग आहे ती पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन्ही बाजूंनी म्हणजेच NTA आणि दुसऱ्या बाजूला जे रिटेस्ट घेण्यात यावी या संदर्भात जे वकील लढत होते ह्या दोन्ही बाजूंचं म्हणणं सुप्रीम कोर्टाने आज ऐकून घेतलेलं आहे. आणि NTAने सुरुवातीला पेपर लीक झालं नसल्याचं म्हटलेलं होतं, परंतु दुसऱ्या बाजूला त्यांना आठवण करून देण्यात आलेली होती की NTAने पेपर लीकचं मान्य केलेलं आहे. आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टाने NTAला काही प्रश्न विचारलेले आहेत, परंतु त्या अगोदर रिनीट साईडचे जे वकील होते, जे ॲडव्होकेट होते, यांनी पेपर लीक झालेल्या घटना कुठे कुठे घडलेल्या आहेत या संदर्भात विस्तृत मांडणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये बिहारचा समावेश होता, गोधरा या ठिकाणी झालेल्या पेपर लीकचा मॅटर असेल, त्याचबरोबर महाराष्ट्राचा उल्लेखसुद्धा त्या ठिकाणी आलेला होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा FIR दाखल झाल्याचं म्हटलेलं होतं. याचा सुद्धा संदर्भ रिनीट साईडच्या ॲडव्होकेटनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या समोर दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या chief justice of India DY Chandrachud यांनी NTAला काही प्रश्न विचारलेले होते. त्यांनी त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. ते मुद्दे कोणकोणते आहेत पाहूयात. टाईम स्पॅन त्यांनी विचारलेला होता की पेपर सेट करण्यापासून ते एक्झामच्या डेटपर्यंतचा टाईम स्पॅन जो आहे, म्हणजेच पेपर सेट कशा प्रकारे झाला, ग्रुप ऑफ टीचर होते का पेपर सेट करण्यासाठी, त्याचबरोबर प्रिंटिंगला केव्हा गेला, त्याचबरोबर पेपर प्रिंट झाल्यानंतर तो डायरेक्ट NTAच्या ऑफिसला आला का किंवा डायरेक्ट एक्झाम सेंटरपर्यंत पोहोचण्याची त्याची व्यवस्था केलेली होती, या संदर्भातला टाईम स्पॅन जो आहे, टाईम ड्युरेशन जो आहे तो सुप्रीम कोर्टाने NTAच्या वकिलांना त्या ठिकाणी विचारलेला होता. त्याचबरोबर ॲब्रॉड संदर्भातले सुद्धा काही प्रश्न, ॲब्रॉडमध्ये जे काही एक्झाम सेंटर होते त्या ठिकाणी पेपर कशा प्रकारे पोहोचवले गेलेत याविषयी सुद्धा डिटेल विचारणा त्यांनी त्याच्यामध्ये केलेली आहे. म्हणजे ते पेपर कुरिअरनी पाठवले होते का किंवा एम्बेसीची मदत घेतली होती का याविषयी सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी NTAच्या साईडच्या वकिलांना सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी विचारलेले होते. त्याचबरोबर सोशल मीडियाचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख झालेला आहे आजच्या हेअरिंगमध्ये. टेलिग्रामवर, विशेषतः टेलिग्रामवर पेपर लीक झाल्याचा मुद्दा आज सुप्रीम कोर्टामध्ये गाजलेला होता. या संदर्भात जे काही पेपर लीकचं रेडिएशन आहे ते कुठंपर्यंत पोहोचलेलं आहे याचासुद्धा विचार सुप्रीम कोर्टाने आजच्या हेअरिंगमध्ये केलेला आहे.
वाईल्ड फायर म्हणजेच खूप मोठ्या प्रमाणावर पेपर लीक होण्याची शक्यता आहे, कारण सोशल मीडिया याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्यामुळं जो काही सोशल मीडियाची जी काही स्प्रेड होण्याची जी काही हे आहे, डेन्सिटी आहे ती अधिक असते. त्यामुळं वाईल्ड फायर झालेला आहे का, पेपर रेडिएशन कशा प्रकारे झालेला आहे याविषयीसुद्धा सुप्रीम कोर्टाने आज NTAला प्रश्न विचारलेले होते. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीचा वापर NTAला करावा लागणार आहे किंवा केंद्र सरकारला करावा लागणार आहे, अशाही प्रकारे सुप्रीम कोर्टाने आज कोर्टामध्ये NTAच्या साईडला सांगितलेलं होतं. आता रिटेस्ट केव्हा पॉसिबल आहे याविषयीसुद्धा सुप्रीम कोर्टाने डिटेल ॲनालिसिस त्या ठिकाणी केलेले होते. काही महत्त्वाचे मुद्दे त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेले आहेत की कोर्ट रिटेस्ट घेण्याचा केव्हा विचार करू शकते या संदर्भात चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, ते काय आहेत ते पाहूयात. सिस्टमॅटिक लेवलला जर पेपर लीक झाला तर रिटेस्टचा विचार त्या ठिकाणी होऊ शकतो, हा पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याचबरोबर पेपरची डिग्निटी म्हणजेच NTA एक्झामची डिग्निटी, त्याचबरोबर सॅनिटी ऑफ एक्झाम म्हणजे पावित्र्यता, विश्वासार्हता आणि अखंडता भंग झाली तर रिटेस्टचा विचार करण्यात येऊ शकतो, असं सुद्धा सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, पेपर लीकमुळे किंवा नीट संदर्भात ज्या काही घटना घडलेल्या आहेत या घटनांमध्ये जे काही बेनिफिशरी विद्यार्थी आहेत म्हणजे पेपर लीकचा फायदा ज्याला आपण म्हणू ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे ह्या विद्यार्थ्यांसंदर्भात सुद्धा त्यांनी महत्त्वाचं काही वाक्य त्या ठिकाणी बोललेले होते. ते नेमके काय आहेत, ज्या विद्यार्थ्यांना पेपर लीकचा फायदा झाला असेल अशा विद्यार्थ्यांचं जर एक्झिट, अशा विद्यार्थ्यांना जर बाहेर काढता आलं नाही रिझल्टच्या तर रिटेस्टची पॉसिबिलिटी असल्याचं त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं होतं. आणि जर या विद्यार्थ्यांना NTAने आयडेंटिफाय केलं आणि यांचा रिझल्ट जर बाहेर काढला तर रिटेस्ट घेण्याची काही आवश्यकता नाही, अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी काही वक्तव्य दोन्ही बाजूने आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे वाक्य की पेपरचा लीकचं रेडिएशन काय होतं, पेपर लीक कुठपर्यंत झालेला आहे, किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा झालेला आहे याविषयी जास्तीत जास्त त्या ठिकाणी हेअरिंगमध्ये शब्द आपल्याला ऐकायला मिळालेले होते की सोशल मीडिया, टेलिग्राम याचा उपयोग करून, त्याचबरोबर NTAला जे काही सुप्रीम कोर्टाने विचारलेलं होतं की टाईम स्पॅन तुम्ही द्या, टाईम स्पॅनची ॲक्युरेट माहिती सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मागितलेली होती आणि तीसुद्धा आता NTAला देणं बंधनकारक आहे. रिटेस्टसाठी हे काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी सांगितलेले आहे. पेपर सिस्टमॅटिक लेवल, त्याचबरोबर अखंडता जर भंग होत असेल तर रिटेस्टची पॉसिबिलिटी म्हणजेच रिटेस्ट होईलच असं त्यांनी म्हटलेलं नाही, ह्या एक शक्यता त्यांनी वर्तवलेल्या होत्या की ह्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांनी NTAला आणि दोन्ही साईडचे जे काही वकील आहेत या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांचं लक्ष वेधलेलं होतं. आणि बाकी या संपूर्ण प्रकरणाची जी काही सुनावणी आहे किंवा जी काही हेअरिंग आहे ती आता गुरुवारी होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना गुरुवारपर्यंत त्या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाचं जे काही डिटेल ॲनालिसिस किंवा डिटेल वर्डिंग हेअरिंग जे ऐकायचं असेल किंवा पाहायचं असेल विद्यार्थ्यांना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज सुप्रीम कोर्टाचे जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर पाहू शकता. त्याचबरोबर जे विद्यार्थी टेलिग्रामवर असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. त्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे अपडेट्स येतील ते तुम्हाला दोन्ही चॅनलवर पाहायला मिळतील. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. या संदर्भात काही आणखी नव्याने माहिती आपल्याला सापडली तर नवनवीन अपडेट्स तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरून मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.